Gondia जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात जोरदार पाऊस सुरू असून या जोरदार पावसाचा फटका गोंदिया जिल्ह्यातील महत्त्वाचे पीक असणाऱ्या धान पिकाला बसला आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या रब्बी हंगामाची शेतकऱ्यांनी पेरणी केली असून हा धान कापून आपल्या शेतामध्ये ठेवला होता, परंतु अवकाळी पावसानं हा संपूर्ण धान आता खराब झाल्याचं चिन्ह आपल्याला दिसत आहे. हा कापून ठेवलेला धान पावसाच्या पाण्यानं भिजलं असल्यामुळं काळे पडणार आहे आणि त्यामुळं या शेतमालाला भावसुद्धा कमी मिळणार आहे, असं धान व्यापारी आणि शासकीय आधारभूत खरेदी केंद्र करणारे हे म्हणाले की हे ते घेणार नाही. याबाबत शेतकऱ्यामध्ये शंका निर्माण झाली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाचा तडाखा बसला असून आर्थिक भुर्दंडसुद्धा शेतकऱ्यांना सोसावं लागणार आहे. त्यामुळं शासनानं आर्थिक मदत करावी अशी मागणी आता शेतकरी करतायत. याबाबत आता शासन कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ह्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचा फार नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये धान खूप कापून पडले आहेत आणि ह्या पावसामुळे सगळे धान पाखर झाली आहेत आणि पाखर झालेला धान व्यापारी नाही घेत आणि सोसायटीसुद्धा घेत नाही. ह्या कारणाने पा शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. आता शेत शेतकरी कर्जबाजारी असून पुन्हा ह्या संकटात सापडून पुन्हा कर्जबाजारी झालेला आहे. म्हणून शासनास विनंती आहे की शासनाने शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी, जेणेकरून शेतकऱ्याचा काहीतरी भला होईल.
माझे नाव विलास रतिराम गिरीपुंजे, मुक्काम बोतली, पोस्ट ठाणा, तालुका आमगाव, जिल्हा येथील रहिवासी असून मी आपल्या शेतामध्ये उभा आहो आणि ह्या शेतामध्ये मी पाच एकराची कापणी, पाच एकरामधून दोन एकराची कापणी केलेली आहे आणि हे धानाची अशी अवस्था झाली आहे आणि ह्या पाणी भरपूर आला आणि ह्या धानाच्या अवसाडी नुकसान झालेलं आहे. ह्या नुकसानीमध्ये शासन ह्या धानाला पाखरपण झालेलं आहे आणि हा शासन खरेदी करते अथवा नाही करत याची काही शाश्वती नाही. पण शासनाने हे आमची गरीब शेतकऱ्याची काळजी घेऊन जो बी मुआवजा आहे देण्याची कृपा करावी ही विनंती.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.